नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे रव्याचा हलवा. कोणत्याही सणासमारंभामध्ये किंवा नैवेद्यासाठी किंवा कधी आपल्याला गोड खावंसं वाटत असेल किंवा पाहुणे आले असतील तर आपल्याला गोड काय करायचा हा प्रश्न पडत असेल तर आपण पटकन रव्याचा हलवा करू शकतो. घरातील साहित्य वापरून अगदी पाच ते दहा मिनिटात आपण हा हलवा करू शकतो. चवीला खूप छान लागतो आणि करायलाही खूप सोपं आहे. आणि यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचं आहे, त्यामुळे हा हलवा अगदी तोंडात विरघळतो. चला तर कसं करायचं ते पाहूया. रव्याचा हलवा करण्यासाठी रवा आपण कोणत्या भांड्यानी मोजणार आहे त्याच भांड्यानी बाकीचं साहित्य मोजून घ्यायचंय. कोणतंही भांडं घ्या, त्याच भांड्यानी मात्र मोजून घ्या. मी इथं मेजरमेंटचे जे कप असतात त्यातलं अर्धा हे माप असलेलं हे कप घेतलेलं आहे. या कपानी मी रवा मोजून घेतलाय आणि त्याच कपानी मी रवा तूप आणि साखर घेतलेलं आहे. तूप मात्र बार वितळून घ्या, म्हणजे माप चुकणार नाही. रवा घेताना मात्र झिरो नंबरचा चिरोटे रवा घ्यायचा, म्हणजेच हलवा एकदम छान होतो. जर तुमच्याकडे नसेल, मोठा रवा असेल तर मात्र तुम्ही मिक्सरला लावून घ्या आणि जेवढं शक्य आहे तितकं बारीक रवा असलेलं उत्तम. हलव्यामध्ये घालण्यासाठी इथं चार वेलदोडे घेतलेला आहे. ड्रायफ्रुट्स मात्र आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, घातलं तरी चालतं, नाही घातलं तरी पण चालू शकतं. पण मी इथं थोडे बदाम, काजू आणि बेदाणे घेतलेले आहेत आणि कोमट पाण्यामध्ये सात आठ काड्या केशराच्या भिजत ठेवलेल्या आहे. हे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी पण चालू शकतं, फक्त वेलदोडे घातलं तरी बास होतं. गॅसवरती एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये हे जे आपण अर्धा वाटी तूप घेतलंय त्यातलं हे सगळं तूप घालून घ्यायचं. तूप आता थोडंसं गरम झालंय, त्यामध्ये काजूचे काप आणि बदाम घालून थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे हे छान कुरकुरीत होतात. काजू बदामाचे काप किंचित लालसर झाल्यावर हे काढून घ्यायचं. आता त्या तापलेल्या तुपामध्ये आपण हा रवा घालून घ्यायचा. गॅस एकदम बारीकच असू दे आणि सलग हलवून हे मस्त असं भाजून घ्यायचंय. याची भाजणी छान झाली तर हलवा खूप छान होतो. आपला हलवा एकदम खमंग होण्यासाठी त्यामध्ये एकच चमचा बेसन घालायचंय. हे सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, त्यामुळं हलवा एकदम चवीला छान होतो. आणि हे सुद्धा मंद आचेवरती सलग हलवून भाजून घ्यायचंय.
रवा छान भाजतोय तोपर्यंत हे आपण जे चार वेलदोडे घेतले होते ते सालीसहित आपण ठेचून घ्यायचं आणि ते यामध्ये घालायचं, म्हणजे वास खमंग वास येऊ लागतो. ते पण मंद आचेवरती छानसं भाजून घ्यायचं. भाजणे एकदम सुवास येऊपर्यंत हे भाजून घ्यायचं आणि त्यातलं तूप बाहेर येऊ लागतं म्हणजे आपली भाजणी झाली असं हे समजायचंय. सात ते आठ मिनिटं लागतात म्हणजेच खमंग भाजलं जातं. पाच सहा मिनिटांमध्ये खमंग सुवास येऊ लागलाय आणि यातलं तूप बाहेर पडू लागलंय, म्हणजे आपलं मिश्रण छानसं भाजलं गेलंय. आता ह्या स्टेजला आपण ज्या भांड्याने आपण रवा मोजला होता त्याच भांड्याने तीन पट पाणी घ्यायचं आणि यामध्ये घालायचं. अगदी हळूवार घालायचं आणि घालताना मात्र तिन्ही भांड एकत्र करून एकदमच घालायचं, थोडं थोडं घालायचं नाही, एका भांड्यामध्ये मोजून घ्यायचं आणि तीन भांड पाणी घालून मंद आचेवरती याला शिजू द्यायचंय. त्यावरती आता झाकण ठेवूया आणि त्याला छानसं शिजू देऊया. एक दोन मिनिटांमध्ये झाकण काढून घ्यायचं आणि हे बघा मिश्रण छान शिजलंय, रवा छान फुलला गेलाय. सलग हलवायचं, त्यात गाठी असतील तर पण पूर्ण मोडून सगळं मिश्रण एकसारखं करायचं. हे बघा रवा छान फुलला गेलाय. तेच आपण हे केशर मिश्रित जे पाणी होतं ते घालूया. सर्व मिश्रण छान एकसारखं करायचं. ते तीन मिनिटात हे बघा मस्त असं मिश्रण आपलं छानसं शिजलंय, त्यातलं तूप बाहेर पडू लागलंय. ह्या स्टेजला त्यामध्ये आता आपण साखर घालायचंय. सगळं समप्रमाणातच घेतलेलं आहे. गॅस बारीकच राहू दे आणि पूर्ण साखर यामध्ये विरघळून घ्यायचं. साखर आता मिश्रणामध्ये छानसं मुरलं गेलंय आणि त्यातलं तूप आता बाहेर पडू लागलंय, म्हणजे आपलं आपला हलवा आता तयार झालेला आहे. ह्या स्टेजला आपण काजू बदामाचे जे काप घेतले होते ते घालायचं, मनुके घालायचं, परत सर्व मिश्रण छानसं एकत्र करायचं.
हे बघा, मस्त असा आपला हलवा तयार झालेला आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटं मिश्रण छानसं मुरू द्यायचं. पाच मिनिटं झालंय, आता आपण झाकण काढूया. हे बघा, आपला मस्त असा हलवा तयार झालेला आहे, एकदम मस्त.
मस्त असा रसरशीत हलवा तयार झालेला आहे. हा हलवा अगदी संध्याकाळपर्यंत अगदी आहे असाच राहतो. चवीला पण खूप छान लागतो. फक्त आपली भाजणी व्यवस्थित झाली पाहिजे, पाण्याचं प्रमाण परफेक्ट पाहिजे आणि पाणी कधी घालायचं हे आपल्याला कळलं पाहिजे, म्हणजेच हा हलवा एकदम छान तयार होतो. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.